कारण का संविधानामध्येच म्हटलंय की विरोधी पक्ष सक्षम असेल तर सरकार व्यवस्थित चालतं. संविधानाची पानं आणि पानं टराटरा फाडली आणि सरकार हा षडयंत्र रचून महाराष्ट्राला फसवण्याचा प्रयत्न करतंय. त्यांना मानाचा मुजरा करत मी आज महाराष्ट्रासमोर आणि सरकारला करतो आहे. तमाम महाराष्ट्राच्या लोकांचा टॅक्सचा पैसा आपण या अधिवेशनात खर्च करत असतो. या अधिवेशनाच्या माध्यमातून शेतकरी, शेतमजूर, मजदूर, गरीब, दलित, आदिवासी यांना न्याय देण्याचा प्रयत्न या सभागृहात झाला पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा असते. आणि आपण काय केलं? औरंगजेब, हलाल झटका, कुणाल कामरा आणि आता वाघ्या. म्हणजे रिॲक्शनरी पॉलिटिक्स का प्रॅक्टिकल पॉलिटिक्स, म्हणजे प्रतिकात्मक राजकारण का प्रातिनिधिक राजकारण, याचं काही तुम्ही करणार आहोत की नाही? आपण समाजाचे प्रतिनिधी म्हणून येतो समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी, तर आपण त्या समस्या सोडवू शकत नाही, आपण त्यांना उत्तरं देऊ शकत नाही, आपण निवडणुकीतली केलेली आश्वासनं पूर्ण करू शकत नाही, म्हणून त्याला इमोशनल अँड सेंटिमेंटल टच देऊन ते राजकारणच संपवून टाकायचं, हे काय महाराष्ट्राच्या हिताचं नाही. तुम्ही औरंगजेबाची कबर खणा नाही तर ठेवा, कुणाल कामरा काय बोलला हे तुमचं तुम्ही बघा, पण महाराष्ट्राच्या कुठल्या समस्यांना उत्तर मिळालं, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय झालं, याच्यावर चर्चा नाही करायची. नॉन इश्यूला इश्यू करून इश्यू बाजूला करणं हा राजकारणातलं मोठं षडयंत्र असतं. आणि सरकार हा षडयंत्र रचून महाराष्ट्राला फसवण्याचा प्रयत्न करतंय आणि तेही अधिवेशनाच्या माध्यमातून, हे मोठं दुर्दैव. मी काल पण बोललो, कसल्या संविधानावर चर्चा करता हो? संविधानाची पानं आणि पानं टराटरा फाडली तुम्ही. संविधानाचा सन्मान करणारे एकही पाऊल या सभागृहात उचललं गेलं काय? आजही पक्ष फोडण्यासाठी नेते कार्यरत आहेत. कसलं संविधान आणि कुठल्या संविधानाचा सन्मान? निधीचा वापर करून पक्ष फोडण्याच्या प्रक्रियेला हात लागणार असेल तर निधी हा महाराष्ट्राच्या जनतेच्या टॅक्स मधनं येतो, कोणाच्या खिशात येत नाही. आणि त्याचा वापर करून जर तुम्ही पक्ष फोडणार असाल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही. मागच्या 5 वर्ष आपण पक्षच फोडले, आताही पक्षच फोडणार.
काय चालू आहे काय? 240 लोक आहेत विरोधी पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्षामध्ये, अजून हाऊस भागली नाही काय? काही मानसिक बदल होणार असतील तर बरंच आहे, महाराष्ट्र देशाच्या आणि महाराष्ट्राच्या हिताच आहे. मतांसाठी केलं, कशासाठी केलं, पण मानसिक बदल घडणं गरजेचं आहे. मतांसाठी करा करा, हरकत नाही, पण मुसलमान सुद्धा माणसं आहेत, मुसलमान सुद्धा जगण्याच्या लायकीचे आहेत आणि त्यांना जगू दिलं पाहिजे. एवढी जरी मानसिकता झाली तरी चांगलं आहे. अहो, दररोज हिंदू मुसलमानच करताना दुसरा आहे काय त्यांच्याकडे? तुम्ही घरावरनं बुलडोजर फिरवला, सुप्रीम सर्वोच्च उच्च न्यायालयाने झापलं ना तुम्हाला. माफी मागा ना त्या घरच्यांची त्यांच्या, की आमची चुकी झाली म्हणे. म्हणून गुन्हेगाराला फाशी द्या. गुन्हेगाराच्या आईची, गुन्हेगाराच्या पोराची, गुन्हेगाराच्या पोरीची, गुन्हेगाराच्या बायकोची काय चूक? कोक्या भोसले गुन्हेगार आहे, भाजपच्या आमदाराचा समर्थक आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी जे मारले, त्यांनी जे दादागिरी केली चुकीची आहे, पण त्याची आई भिल्ल समाजाची असून देखील तिचं घर जाळलं जातं, तिला बेघर केलं जातं. ते कुठल्या माणुसकीच्या राजकारणात बसतं? Out of the court settlement करायला जाल ते राज्य कोसळेल. Out of the court settlement सरकारने करायचं नसतं. न्यायपालिका स्वतःच्या हातात घेऊन आम्ही न्याय करू अशी रॉबिनहुड परंपरा जरी सरकार करणार असेल, या देशातले लोक मूर्ख आहेत असा एक सार्वत्रिक समज आता निर्माण झालेला आहे. काय माहित नाही, पण ऑडिट करायला पाहिजे. कुठल्याही संस्थेचे एक वर्षानंतर ऑडिट झालंच पाहिजे. ऑडिट झालं नसेल तर it's आम्हाला एक पाय दिसतात, त्या पायांचं नाव आहे शरद पवार, बाकी त्यांचं मला माहित नाही. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन घेतलंच कशाला होतं हेच कळत नाही. तुम्हाला औरंगजेबच आणायचा होता, बाहेर आणायचा होता. तुम्हाला कुणाल कामरा आणायचा होता, बाहेर आणायचा होता. तुम्हाला वाघ्या कुत्रा आणायचा होता, बाहेर आणायचा होता. जे विषय समाजाच्या कुठल्याही हिताचे नाहीत, समाजाचे समस्या सोडवणारे नाहीत, ते विषय आणून तुम्ही तुमचं अपयश झाकण्याचा प्रयत्न करता, हे समजण्या इतकं महाराष्ट्र मूर्ख नाही.
गोपीचंद पडळकर यांनी वाघ्या कुत्र्याचं समर्थन केलंय.
मला वाघ्या कुत्र्याचं समर्थन कोणी केलं हे सांगायचं, विचारायचं. ही समाधी शोधली कोणी? शिवाजी महाराजांची समाधी शोधली कोणी? शिवाजी महाराजांची समाधी शोधत असताना महात्मा ज्योतिबा फुले हे अवघड वाटेने रायगडावर गेले. रायगडावरती दऱ्या डोंगर शोधत शोधत त्यांनी अतिशय जीर्ण अवस्थेत असलेली शिवाजी महाराजांची समाधी शोधली. त्याच्यावर झाडं झुडपं कचरा सगळं पडलेलं होतं, तर बाजूला करून तिथे त्यांनी हारफुलं वाहिली आणि समाधी शोधली. तिथे काय अस्तित्व होतं कोणाचं? ते अस्तित्वच नाही, ते इतिहासात आणणं हेच इतिहासाचं विकृतीकरण असतं. कुत्र्याला कोणाचा विरोध नाही. श्वान प्रेमी मी स्वतः आहे. माझ्या घरात 10 कुत्रे, 10. कोणी आम्हाला श्वान प्रेम शिकवायला जाऊ नका.
पण जे खरं नाही त्याचा इतिहास निर्माण करणं ही इतिहासाची टिंगलटवाळी करणं. कोण करणार आणि का करायची? छत्रपती आहेत ते, महाराजांचे वारसदार आहेत ते. हिंमत कोणाची त्यांना काढण्याची? कोणी हिंमत दाखवावी छत्रपती संभाजींना रायगड प्राधिकरणावरून काढ. मी अजूनही नेहमी सांगतो की इथला एक वर्ग आहे जो काही बहुजनांचा वापर करून छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचं विकृतीकरण करत असतं. मी आज इथे जाहीर मागणी करतोय की पानिपतला छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारताय, अभिनंदन. पण त्याही पेक्षा छत्रपतींच्या बाजूला पानिपतच्या युद्धात चुकलेल्या रणनीतीमुळे पराभव झाल्यानंतर बरोबर 10 वर्षानंतर शूर मराठे महादजी शिंदे यांनी जे काय रणकंदन माजवलं, जो काय धुमाकूळ घातला आणि सगळ्या गेलेल्या इब्रतीचा बदला घेतला, त्या महादजी शिंदेचा पुतळा आपण दिल्लीतही उभारा आणि पानिपतलाही उभारा, अशी जाहीर मागणी त्यांना मानाचा मुजरा करत मी आज महाराष्ट्रासमोर आणि सरकारला करतो आहे. विश्वास हो, हे अधिवेशन घेऊ नका,
संपत आलं. शेतकरी देखील प्रतीक्षेत होता आतापर्यंत.
हे अधिवेशन घेत जाऊ नका. तुम्हाला अधिवेशन उधळायचं असतं, तुम्हाला अधिवेशनामध्ये चर्चा करायच्या असतात, म्हणून तुम्ही औरंगजेब काढता, तुम्ही काय ते हलाल झटका काढता. एका चर्चेचे विषय आहेत का विधानसभेत? एक तर तुमचा जीडीपी घसरतोय, तुमचा ग्रोथ रेट घसरतोय, आर्थिक मंदी दिसते, लोकांच्या नोकऱ्या जात आहेत, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभा राहिलाय, ऑनर किलिंग महाराष्ट्रात वाढतायत, दलितांवरचे अत्याचार वाढतायत, बायकांवरचे बलात्कार वाढतायत, त्याच्याबद्दल बोलत नाही तुम्ही. एक चर्चा त्याच्यावरती 15 मिनिटाचं उत्तर झालं, संपलं.
शेवटचा दिवस आहे.
हे बघा, संविधानाची चर्चा सुरू आहे. संविधानाचा किती सन्मान करतात? तर कायद्याच्या कुठल्याही पानावरती विरोधी पक्ष नेता अपॉइंट करताना, त्याची नेमणूक करताना संख्या किती असावी असं कुठेही लिहिलेलं नाही. असं असताना विरोधी पक्ष नेत्यांना 5-5 वेळा अध्यक्षांना भेटावं लागतं, हातापाया पडावं लागतं, हातापाया पडावं नाही लागत पण पडावेच लागतं. नाही नाही, मी बोलतो, मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो, मी उपमुख्यमंत्र्यांशी बोलतो, तुम्हीही बोला, आम्ही सगळ्यांशी बोलतो, पण आमच्या हक्काचं पद आहे ना ते.
तुम्हाला विरोधी पक्षनेता का कमकुवत करायचा आहे? कारण का संविधानामध्येच म्हटलंय की विरोधी पक्ष सक्षम असेल तर सरकार व्यवस्थित चालतं. विरोधी पक्ष एकदा कमकुवत झाला की मनमर्जी चालते. ते मनमर्जी चालू आहे आणि म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेता नको, कारण का ते संविधानिक पद आहे आणि ते संविधानिक पद इथे असताच कामा नये. हा या सरकारचा दृष्ट हेतू आहे आणि तो अध्यक्षांच्या मार्फत पूर्ण.